आर्वी येथील गटविकास अधिकारी श्रेणी 1 यांच्याकडून होणाऱ्या शारीरिक, मानसिक व आर्थिक त्रासाला कंटाळून पंचायत समिती आर्वी येथील अधिकारी, नियमित व कंत्राटी कर्मचारी, वाहनचालक, शिपाई, हातपंप मजूर इत्यादी सर्व कर्मचाऱ्यांनी आज तारीख 14 आणि 15ला 2 दिवसाचे काम बंद आंदोलन सुरू केले आहे. त्यामुळे आर्वी पंचायत समितीमध्ये विविध कामानिमित्त येणाऱ्या अनेक ग्रामस्थ, ज्येष्ठ नागरिक, महिला, अपंग यांची चांगलीच परवड झाली. गटविकास अधिकारी यांची इतरत्र बदली करावी या मागणीसाठी हे काम बंद आंदोलन करण्यात आले आहे. गटविकास अधिकारी यांच्या धोरणामुळे व वागणुकीमुळे कर्मचारी काम करण्यास घाबरत आहे. त्यांची बदली न झाल्यास आपले काय होईल अशी धास्ती कर्मचाऱ्यांमध्ये निर्माण झाली आहे. यामध्ये आर्वी कार्यालयासमोर पंचायत समिती अंतर्गत सर्वाधिकारी कर्मचारी, नियमित कंत्राटी कर्मचारी, वाहनचालक, शिपाई, हातपंप मजूर आदींनी काम बंद आंदोलन केले आहे. पंचायत समितीमधील 50 पैकी 45 कर्मचारी या कामबंद आंदोलनात सहभागी आहेत. या कर्मचाऱ्यांच्या स्वाक्षऱ्या या निवेदनावर आहेत. या संदर्भात 2 दिवसांपूर्वीच मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद वर्धा यांना महिला व पुरुष कर्मचाऱ्यांनी स्वतः तिथे जाऊन निवेदन दिले होते. त्यानंतर आज कामबंद आंदोलनाचा पवित्रा उचलला. या संदर्भात आज लेखणी बंद आंदोलनाच्या सर्व कर्मचाऱ्यांनी तारीख 14ला गुरुवारी सुनीता मरसकोल्हे, उपविभागीय अधिकारी विश्वास शिरसाट, तहसीलदार हरीश काळे, ठाणेदार यशवंत सोलसे यांना निवेदन देण्यात आले आहे. काम बंद आंदोलनाच्या प्रती देण्यात आल्या आहेत.
नमस्कार, मी सुनीता मरसकोल्हे, गटविकास अधिकारी, पंचायत समिती आर्वी. मी ऑक्टोबर 2023पासनं पंचायत समिती आर्वी या ठिकाणी गटविकास अधिकारी म्हणून आदरणीय रोहनजी घुगे सर, मुख्य कार्यपालन अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली काम करीत आहे. आर्वी तालुक्यामध्ये 73 ग्रामपंचायती आहेत. मी माझं काम नियमित इमाने इतबारे करीत असताना कार्यालयातील दोन कर्मचारी मला भडकवण्याचा प्रयत्न करतात. त्यासोबत कार्यालयातील कर्मचाऱ्यांनासुद्धा चुकीचं सांगून माझ्या विरोधात भडकवत आहेत. एका आदिवासी कुटुंबातील महिला एवढ्या सक्रियपणाने काम कसं करू शकतात? माझी मानसिकता खराब करण्यासाठी कार्यालयातील दोन कर्मचारी प्रयत्न करून मला बदनाम करण्याचा प्रयत्न करीत आहेत. नागरिकांमध्ये संभ्रम निर्माण करत आहेत. त्याचबरोबर माझ्या संबंधात माझ्या अधिकाऱ्यांसमोर माझी प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न करीत आहेत. परंतु मी शासनाने दिलेली जबाबदारी मी संपूर्णपणे या ठिकाणी पूर्ण करीत आहे. या ठिकाणी आलेल्या संपूर्ण लाभार्थ्यांचा अगदी मनापासून स्वागत करून त्यांना मार्गदर्शन करून शासनाच्या विविध योजना मी त्यांच्यापर्यंत पोहोचविण्याचं काम सदोदित करीत आहे आणि करीत राहणार आहे. धन्यवाद.
AS news महाराष्ट्रकरिता आर्वी येथून प्रतिनिधी सुनीता सोळंके.